जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन, आज आपण आपल्या बदनापूरच्या शाखेवरती आलेलो आहे. अं, शाखेचा पूर्ण ऍड्रेस आहे जालना छत्रपती संभाजीनगर रोड, बदनापूरच्या तहसील जवळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. शेतकरी मित्रांनो, आज पॉवर वरती एक खास ऑफर घेऊन आलेलो आहे आणि भरपूर शेतकऱ्यांना ऑफरचा फायदा कसा देता येईल हाच आमचा या व्हिडिओचा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. आणि आम्ही तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही ऑफर लावल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या या मशीनमध्ये रेटमध्ये किमतीमध्ये वाढ करत नाही. ही गोष्ट एकदा तुमच्या लक्षामध्ये घ्या. शेतकरी मित्रांनो, हे जे पॉवर वीडर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, ॲग्रीनीर कंपनीचं नऊ एच पीचं डिझेल मॉडेल आहे शेतकरी मित्रांनो. हे जे की पूर्ण सेल्फ स्टार्ट मध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे आणि याला दोरी पण आहे, दोन्ही पद्धतीने तुम्ही याला चालू करू शकता. परत एकदा तुम्हाला सांगून देतो, लाईट मॉडेल मध्ये आपल्याकडे पॉवर वीडर अवेलेबल झालेला आहे. आता पॉवर वीडर सोबत तुम्हाला अवजार काय काय मिळणार आहे आणि ऑफर काय आहे शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तोपर्यंत थोडक्यात तुम्हाला पॉवर विडरची माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, नंबर एकचं कामा कंपनीचं इंजन या पॉवर विडरला ॲग्रीनिर कंपनीने बसवलेलं आहे. पॉवर विडरला कामा कंपनीचं इंजन बसवलेलं आहे. झिरो मेंटेनन्स मध्ये ही मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे आणि कालच आपल्याकडे या मशीनचा स्टॉक आलेला आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. या मशीन सोबत तुम्हाला आम्ही पाच फुटाचा रोटर देणार आहे शेतकरी मित्रांनो, जो की अठ्ठेचाळीस ब्लेड मध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. पाच फुटाचा रोटर. त्यानंतर तुम्हाला हे रेझर दिसतंय, या रेझरचा आपण मक्काला सरी पाडण्यासाठी किंवा आपल्या मक्काला भर लावण्यासाठी पण याचा वापर होतो. हे रेझर सुद्धा आपण या मशीन सोबत फ्री देणार आहे. आणि त्यानंतर आपण तुम्हाला सहा हजार रुपये किमतीचं ॲग्रीनिर कंपनीचं जे टोकन यंत्र आहे शेतकरी मित्रांनो, हे बिलकुल फ्री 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 ही आपली ऑफर राहणार आहे. सव्वीस डिसेंबर ते पाच जानेवारी पर्यंत आपला ऑफर कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, या कंप या पॉवर विडरची मार्केटला जर तुम्ही व्हॅल्यू बघितली, किंमत बघितली तर तुम्हाला कोणीही पंच्याऐंशी हजार ऐंशी हजार रुपये या मशीनची किंमत सांगेल, परंतु आमच्याकडे पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये आम्ही तुम्हाला या पॉवर वीडर सोबत सहा हजार रुपयाचं टोकन यंत्र एकदम फ्री देणार आहे शेतकरी मित्रांनो. ऑफर राहील कुठं? आपल्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन. आपल्याकडे सर्व प्रकारचे अवजार योग्य दरात मिळतात. चला तर आता पॉवर विडरची थोडक्यात माहिती देतो. या इकडं कामा कंपनीचं पॉवर वीडर आहे शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनिर कंपनीचं पॉवर वीडर आहे. कामा कंपनीचं त्याला इंजन फिट केलेलं आहे. चार एलईडी लाईट दिलेले आहे. त्यानंतर त्याला टायरची साईज बघू शकता तुम्ही, पाच बारा. पाच बाराचे याला टायर देण्याचं कारण असं आहे, आपल्याकडे पॉवर विडरचे मी तुम्हाला ट्रॉलीचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर पॉवर विडरची जी ट्रॉली आहे ती ट्रॉली चालण्यासाठी ह्या पॉवर विडरला पाच बाराचे टायर आपण कंपनीकडून मागून घेतलेले आहे. आता पाच बाराचे टायर असल्यामुळे तुम्ही पाठीमागे जर ट्रॉली लावली तर तुम्हाला चालण्यासाठी एकदम सोप्या प्रकारची ही पॉवर वीडर चालणार आहे. त्यानंतर याला ऑटो क्लच फॅसिलिटी दिलेली आहे, म्हणजे अगोदर गिअर टाकायचा, नंतर हे पॉवर वीडर ऑटो क्लचनी वर्क होणार. शेतकरी मित्रांनो, ऑफर अशी आहे आपली, पंच्याहत्तर हजार रुपये या पॉवर विडरची आपण किंमत ठेवलेली आहे. मार्केटमध्ये ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये ही मशीन विकती, तर पंच्याहत्तर हजार रुपये किमतीमध्ये आम्ही तुम्हाला हे टोकन यंत्र बिलकुल फ्री देणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक दोन बदनापूरला व्हिजिट करा आणि या ऑफरचा नक्कीच फायदा घ्या. भरपूर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, प्रेस का बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. तर चला मग, नक्कीच तुम्हाला व्हिडिओचा फायदा होईल आणि या ऑफरचाही तुम्ही फायदा घ्या. पंचवीस डिसेंबर ते पाच जानेवारी पर्यंत ही ऑफर कालावधी राहणार आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.